लेखणीची धार आणि जनतेचा आधार, आपल्या आवडीचं न्यूज चॅनल Aaj Ki Tej Khabar News.
आज की तेज खबरमध्ये आपले सर स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
कोल्हापुरात अवतरला ‘शिल्पकलेचा स्वर्ग’, विशाल शिंदे यांच्या लाईव्ह शिल्पकलेने रसिक मंत्रमुग्ध. Kolhapur शहरातील कला रसिकांसाठी दी फाउंडेशनच्या वतीने आयोजित करण्यात आलेली कला संवाद आणि जिवंत शिल्पकाम लाईव्ह स्कल्प्टिंग ही कार्यशाळा कोल्हापूरच्या सांस्कृतिक क्षेत्रात एक अविस्मरणीय अनुभव ठरली. मुंबई येथील त्रिमूर्ती आर्ट्सचे प्रख्यात शिल्पकार विशाल शिंदे दादा यांच्या जादुई हातांतून साकारत असलेली शिल्पकला प्रत्यक्ष पाहताना अनेकांनी जणू शिल्पकलेचा स्वर्गच अवतरला आहे अशी भावना व्यक्त केली. सोमवार दिनांक 29 डिसेंबर 2025 रोजी रिलायन्स मॉलच्या पाठीमागील संत गोरा कुंभार सांस्कृतिक हॉल येथे हा दिमाखदार कार्यक्रम पार पडला. यावेळी विशालदादांनी चिखलाच्या गोळ्यातून अत्यंत जिवंत आणि भावपूर्ण शिल्प साकारण्याचे प्रात्यक्षिक सादर केले. त्यांच्या हातातील सफाई, प्रत्येक अवयवातील बारकावे आणि भावाभिव्यक्ती पाहून तरुण, वृद्ध तसेच लहान मुलांसह सर्वच कलारसिक भारावून गेले. या कार्यशाळेत केवळ लाईव्ह शिल्प प्रात्यक्षिकच नव्हे, तर झालेल्या कला संवादामुळे कार्यक्रमाला विशेष चैतन्य लाभले. विशालदादांनी शिल्पकलेतील तांत्रिक बाबी, आकार, छटा तसेच कलेचा अभ्यासपूर्ण दृष्टिकोन याबाबत अत्यंत साध्या आणि प्रभावी शब्दांत मार्गदर्शन केले. कलाकारांशी संवाद साधताना त्यांनी कलेप्रती निष्ठा, सातत्य आणि मेहनतीचे महत्त्व अधोरेखित केले. दी फाउंडेशनच्या या उपक्रमामुळे कोल्हापुरातील तसेच परिसरातील नवोदित कलाकारांना एका जागतिक दर्जाच्या शिल्पकाराकडून प्रत्यक्ष शिकण्याची दुर्मिळ संधी मिळाली. या कार्यक्रमामुळे कोल्हापूरच्या समृद्ध कला परंपरेत एक नवा सुवर्ण अध्याय जोडला गेल्याची भावना उपस्थितांनी व्यक्त केली. या कार्यशाळेमध्ये कला मंदिर महाविद्यालय Kolhapur शहरासह चंदगड, आजरा, गारगोटी, इचलकरंजी, सांगली आदी भागांतील मातीकाम करणारे मूर्तिकार, शिल्पकार आणि सुमारे 200हून अधिक कलारसिक सहभागी झाले होते. या कार्यक्रमाचे यशस्वी नियोजन महादेव वडणगेकर, सतीश वडणगेकर, उमेश कुंभार, दिनकर कुंभार, सचिन पुरेकर यांनी केले. तसेच अभिजित सूर्यवंशी यांचे विशेष.